नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण किसान क्राफ्टचा पाचशे पंचावन्न हा Brush Cutter गुजर साहेबांना दिलेला आहे. तर आपली जी नवीन मधली ऑफर जी आपण लावलेली आहे, म्हणजे आधी आपण पाच अटॅचमेंट देत होतो आणि आता आपण बारा अटॅचमेंट फ्रीमध्ये देतो. तर ती बारा अटॅचमेंटची ऑफर आपण गुजर साहेबांना दिलेली आहे. तर त्याबद्दल आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. तर साहेब, तुमचं नाव, गाव वगैरे सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
माझं नाव राजेश गुजर आहे, वडिलांचं नाव महादेव गुजर आहे, गाव सोनवडी, तालुका जिल्हा सातारा. तर यांच्या साहित्याबद्दल, Brush Cutter बद्दल मला युट्यूबवर व्हिडिओ बघितल्या तेव्हा त्याच्यावर माहिती ब- कळली आणि आवडली पण.
हा हा हा
तसंच म्हणलं आता येऊन डायरेक्ट फोर स्ट्रोकचा बॅकपॅक आणि आपला साईडचा त्यामध्ये कन्फ्युज होतं, पण इथे येऊन त्यांनी दोन्हीचं ट्रायल दाखवले, कुठला कसा चांगला आहे, कसा परफॉर्मन्स करते, या सगळ्या गोष्टी छानपैकी सांगितल्या.
साईड
अटॅचमेंट पण व्हिडिओमध्ये आम्ही पाचच बघितलेला आहे, पण इथे आले की त्यांनी सरप्राईज दिलं, बारा वेळा अटॅचमेंट दिल्या, त्यामुळं आम्हाला पण फायदा झाला आणि खुश पण आहे आम्ही.
हा बरोबर
आणि आफ्टर सेल सर्व्हिस पण दादा मग चांगले, काही जरी झालं तर घेऊन या म्हटले, सगळे काही ज्या गोष्टी असेल तर आम्ही करून देऊ, कुठलेही स्पेअर पार्ट पाहिजे असेल, काय जर पाहिजे असेल सगळं भेटून जाईल म्हणलं.
बरोबर हा सगळं
आणि अतिशय योग्य दरात चांगलं भेटलेलं आहे, त्याबद्दल दादांचे पण धन्यवाद.
नाही, आम्ही पण तुमचे आभार मानतो, आम्हाला सेवा करण्याची एक संधी दिली तुम्ही. आणि साहेबांनी आता आपला Brush Cutter दोन्ही पण चालवून पण बघितले त्यांनी, कारण त्यांना बॅकपॅक घ्यायचा की साईड पॅक घ्यायचा हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. मग त्यासाठी त्यांनी काय केलं, आपल्या इथं आपले ते व्हिडिओ पण जोडणार आहे आपण, ते पण डेमोचा व्हिडिओ पण केलेला आपण. ते व्हिडिओ त्यांनी स्वतः चालवून बघितलं की आपण आता तुमचे जाडीपर्यंत किती जाडीपर्यंत कट करते ते पण तुम्ही बघितलं. आणि त्यांनी पाच अटॅचमेंटचं आपला आधीचा व्हिडिओ बघितलं होतं आणि आपण जे नवीन व्हिडिओ केले त्याचप्रमाणे त्यांना आपण ऑफर पण दिलेले आहे.
कसं परफॉर्मन्स आहे,
जे बारा अटॅचमेंट आपण देतोय ते बारा अटॅचमेंटची त्यांना ऑफर आपण दिलेली आहे. यामध्ये आपण बरेच तुम्ही ऑफर बघू शकताय काय काय ह्यामध्ये दिलेलं आहे. भरपूर आपण मटेरियल यामध्ये बारा अटॅचमेंट दिलेले आहेत, खालती अकरा अटॅचमेंट आहेत आणि हे एक त्रिकोणी ब्लेड आहे, हे धरून बारा अटॅचमेंट आपण दिलेले आहेत याला. म्हणजे ज्या शेतकऱ्याला लागतात अटॅचमेंट आणि ज्या चालणार आहेत अटॅचमेंट त्याच अटॅचमेंट आपण देत असतोय. असं कोणतेही अटॅचमेंट आपण त्याच्यासोबत फ्री द्यायचे म्हणून कोणतेही देत नाही. तर ज्या महत्वाच्या आहेत आणि ज्याचा फायदा खरंच शेतकरी मित्रांना आहे ती अटॅचमेंट बघा फक्त आपण याच्यासोबत देत असतोय. तर तुम्हाला आपली सर्व्हिस कशी वाटली किंवा तुम्हाला सगळी माहिती व्यवस्थित भेटली का आपल्याकडून?
माहिती व्यवस्थित भेटली, सर्व्हिस पण चांगली आहे.
हा,
आणि सगळं हे आपलं सोयाबीन काढण्यासाठी, गहू काढण्यासाठी, भात काढण्यासाठी उपयोगाचं आहे.
अटॅचमेंट
तर गवत बिवत साफसफाईसाठी पण हे महत्वाचं पण आहे आणि उपयोगी पण आहे.
बरोबर आहे. रोटर पण त्यांना दिलेला आहे आपण, परत दीडशे फूट नायलॉनचे वायर दिलेले आहे त्यांना, परत चैनचं व्हील दिलेलं आहे, ताराचं व्हील दिलेलं आहे दोन वेगवेगळे, ऐंशी दातीचं ब्लेड दिलंय, आडव्या पट्टीचं ब्लेड दिलंय, त्रिकोणी ब्लेड दिलंय.
रोटर पण दिलेला आहे, तो पण चांगल्या क्वालिटीचा आहे. चेनची अटॅचमेंट आहे,
परत लोखंडी व्हील दिलाय. म्हणजे असे सर्व जे लागणाऱ्या अटॅचमेंट आहेत त्या सर्व बारा अटॅचमेंट त्यांना आपण फ्री दिलेले आहेत. तर अं, ठीक आहे साहेब, धन्यवाद, तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिली आणि असंच आमच्यावर विश्वास ठेवून तुम्ही ग्राहकांना सुद्धा पाठवा. तुमच्या कोण मित्र मैत्रीण असतील सर्वांना व्हिडिओ पण आपले आपल्या चॅनेल आता तुम्ही हाय सबस्क्राईब त्यांनी केलेलंच आहे, तर तुम्ही सुद्धा सर्वांनी ज्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब केलेलाच आहे.
आपले असेच नवीन नवीन व्हिडिओज येत असतात. अं, आणि खालच्या तुम्हाला काही माहिती हवी असेल तरी दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरला आपल्या कॉन्टॅक्ट करा आणि माहिती घ्या. Thank you.